हे पहा मस्त मार्केटसारखी कुरकुरीत खस्ता दालमोठ तयार झालेली आहे पाहून वाटतच नाही की ही घरी केलेली आहे ही दालमोट चवीला एक नंबर लागते आज आपण मार्केटमध्ये मिळते तशीच खस्ता दालमोठ सोप्या पद्धतीने कशी करायची ते पाहणार आहोत रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी व सोपी आहे आपण मिठाईच्या दुकानात ही दालमोट नेहमी पाहतो आपल्याला वाटतं की ही बनवायला खूपच अवघड आहे पण तसं नाही ही बनवायला खूपच सोपी आहे ही दालमोट अख्ख्या मसूरपासून बनवतात त्यामुळे ही हाय प्रोटीन आहे दालमोट खस्ता होण्यासाठी यामध्ये मी एक सिक्रेट पदार्थ घातलेला आहे त्यामुळे ही दालमोट खूपच छान खस्ता बनते दालमोटमध्ये मी जे शेव वापरलेली आहे ती पण कशी करायची ते या रेसिपीमध्ये दाखवलेले आहे ही दालमोट बनवताना हलवाईच्या सर्व टिप्स आणि ट्रिक यामध्ये सांगितलेले आहे त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण पहा चला तर ही खस्ता दालमोट कशी करायची ते पाहूया पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल